काय ग प्रियंका, क- कसं काय झालंय?
अहो, आईने मला पाणी भरायला पाठवलं होतं. त्यांना म्हटले होते मी नाही जात म्हणून, तुम्ही भरा आजचे दिवस. त्यांनी नाही ऐकलं. मला बळजबरी हापशीवर पाणी भरायला पाठवलं आणि तिथं माझा पाय निसटला आणि मी पोटावर पडले हो. घरी आले, आईला म्हटले, आई माझं पोट दुखतंय. आई म्हणाले काही होत नाही, मरत नाही. मग मी एकटीच दवाखान्यात गेले. दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर म्हणाले, तुमच्या पोटातलं बाळ नाही राहिलं, तुमच्या आईने माझ्या बाळाला मारून टाकलं.
आई, आई बाहेर ये, आई बाहेर ये, आई.
अरे अरे वाघ, बरं झालं तू आलास. बघ बरं काय झालंय.
काय झालं? अगं आजपर्यंत तुला मी देवासारखं देव समजत आलो, पण तू अवदसा निघालीस, अवदसा. आजपर्यंत तू तिला नको ते बोललीस, मला नको नको ते त्रास दिला तू. आम्ही सगळं सहन केलं, पण तू आज आमच्या पोटच्या पोराला जन्माला येण्या आधीच मारलं.
अरे पण ऐकून तर घे.
अरे काही बोलू नको तू. आजपर्यंत तुला देव समजत होतो, पण तू अवदसा निघालीस, अवदसा. अरे कोणी असं करतं का? हा, घरात जन्माला येणाऱ्या पोराला मारून टाकतं का कोणी? हा? अगं आजपर्यंत आम्हाला जो त्रास दिला तो ठीक होता, पण त्या जन्माला येणाऱ्या लेकराची काय चूक होती आई? आता मला ना स्वतःची चीड यायला लागली. मला तुझं तोंड सुद्धा बघायचं नाहीये.
अरे माझं ऐक.
सरळ बाजूला चल.
तुमच्या आईला आपलं सुख नाही बघवलं हो. अहो, त्यांच्यासाठी मी काय काय नाही केलं. त्यांना आईसारखं जीव लावला, त्यांना काय हवं नाही ते सगळं बघितलं. पण आई असे का वागल्या हो आपल्यासोबत? कसं जगू मी सांगा बरं तुम्हीच. काय काय स्वप्न नव्हते बघितले मी. आता तुम्हीच सांगा बरं, कसं जगू मी?
आता ना आईचं जास्तच झालंय. एवढे दिवस वाटत होतं आई चांगली, आई चांगली, पण ढोंग करत होती ती चांगला असल्याची. माझ्या पोराला मारलं तिने. अरे तिच्यापेक्षा एखादी अवदसा बरी. पण आता नाही, आता मी आहे ना, मी तिला आता एखाद दिवस चांगला चान्स पाहून ना घराच्या बाहेर लाता घालून हाकलून देईल. आता लय डोक्याच्या वर पाणी गेलंय. कुठून कोणतं पाप केलं होतं मी काय माहिती, तिच्या पोटी जन्माला आलो. पण नाही, आता लय झालं तिचं. तू काळजी करू नको, मी तिला घराच्या बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही.